नृसिंहवाडी ग्रामपंचायतीच्या कार्यालयात शुक्रवारी सरपंच निवडीसाठी बैठक झाली. यावेळी चित्रा रमेश सुतार यांची सरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. निवडीनंतर दत्तगुरू ग्रामविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी गुलालाच्या उधळणीत जल्लोष करत संपूर्ण गावात विजयी मिरवणूक काढली.
नृसिंहवाडी ग्रामपंचायतीच्या तत्कालीन सरपंच पार्वती कुंभार यांच्या जातीच्या दाखल्याबाबत जात पडताळणी समितीकडे तक्रार झाली होती. त्यानंतर समितीनं कुंभार यांचा जातीचा दाखला रद्द केला होता. याबाबत जिल्हा जात पडताळणी, मुंबई उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय इथं सुनावणी झाली आणि कुंभार यांचं सरपंच आणि सदस्य पद रद्द झालं. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार नृसिंहवाडी ग्रामपंचायतीत सरपंच निवड करण्यात आली. सरपंच पदासाठी जगदाळे धनवडे गटाच्या चित्रा रमेश सुतार यांचा एकमेव अर्ज आल्यानं त्यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवडीनंतर समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी करत आणि गुलालाची उधळण करत मिरवणूक काढली. सरपंच चित्रा सुतार यांनी कुटुंबियांसह दत्तदर्शन घेतलं. त्यानंतर झालेल्या कार्यक्रमात माजी जिल्हा परिषद सदस्या धनश्री जगदाळे, अर्चना धनवडे, माजी सरपंच विनिता सुतार यांनी चित्रा सुतार यांचा सत्कार केला. यावेळी बोलताना नूतन सरपंच चित्रा सुतार यांनी गावाच्या सर्वांगीण विकासासाठी काम करून गेल्या तीन वर्षात रेंगाळलेले प्रश्न अग्रक्रमानं सोडवणार असल्याचं सांगितलं. तर दत्तगुरू आघाडीचे प्रमुख धनाजीराव जगदाळे यांनी सत्याचा विजय झाल्याचं सांगितलं. यावेळी माजी उपसरपंच अनंत धनवडे, मराठा क्रांती मोर्चाचे सागर धनवडे, ग्रामसेवक बी एन टोणे, उपसरपंच रमेश मोरे, सदस्य चेतन गवळी, अनघा पुजारी, विद्या कांबळे यांच्यासह जगदाळे धनवडे गटाचे समर्थक उपस्थित होते.